कोणी
कोणी दिलं नाव? नाव कधी दिलं नाव?
नाही, राहू दे.
हो का, मी भांडण करायला आलो ना काका.
नाही, आम्ही सगळ्यात खंबीर आहोत. माहित नव्हतं त्यावेळेस आम्हाला.
असं
आम्हाला तू माहिती नाही कोण आहे.
नाही हो, विषय त्याचा नाही, भांडणार नाही. कारण तुम्ही फोन करा, विषय नाही. आहे शेख नाव माझं.
ते नाही, पण तुला आम्ही काय बोललो का?
हा हा, तुमच्या पोराचं माझी क्लासमेट आपण बरोबर आहे. तू दहावीत, मी नववीत.
मुद्द्याचं बोल.
ह्यांना नाव माझ्यामुळे कशामुळे दिलं?
कोणी दिलं?
कधी
कोणी सांगितलं तुला नाव?
इथं इथं बांधण्यात जाते मला, म्हणजे मी आता आतमध्ये 1.5 महिना आत काढला मला मला नाव माहित असणार.
ए बाळा, इकडे बघ, आम्ही तुला कोणी सांगितलं? आम्ही नाव सांगितलं हे.
असा प्रॉब्लेम येत असते मध्ये.
कुठे गेलता?
सोडायला एक पोर घालता याला सोडून, मोटरसायकल सोडून गेले एक जण याला.
पोरगं एक चौकात गावलेलं, त्याला हात करून आलो.
कुठपर्यंत आलता तू? अच्छा, तर सांगशील तू कोण आहे, तू कोणाला कोणाला घेऊन आलता तू मदतीला वगैरे? ठीक आहे, घ्या जरा फोटो. नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर 364/2025, BNS section 324 (2), 151(2), तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 425 या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी ही फिर्याद दिली असून त्यांचे हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी 307चा सुद्धा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन त्या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने आज स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.